वन्य प्राण्यांची ओढ असल्यामुळे पर्यटक सुट्टीच्या दिवसात हिल स्टेशन किंवा जंगल सफारीला जाताना दिसतात, परंतु काही पर्यटक अत्यंत मूर्खपणा करतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये हेल्मेट घातलेला एक व्यक्ती संतप्त हत्तीपासून स्वतःला वाचवण्यासाठी धावताना दिसत आहे. दुसरीकडे हत्ती आपल्या दिशेने येताना पाहून पर्यटक सतत आरडाओरडा करत असल्याचे ऐकू येते. त्यामुळे हत्ती आणखीनच संतप्त होतो. वाहनचालक वेळेत वाहन सुरू करून तेथून पुढे निघून जातो. त्यानंतर हत्ती हेल्मेट घातलेल्या व्यक्तीच्या दुचाकीकडे जाताना दिसत आहे. हे सर्व प्रकार पर्यटकांच्या चुकीमुळेच होतात अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. जर ती गाडी स्टार्टच झाली नसती तर त्यांचं काय झालं असतं अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. शेअर करताच संतप्त प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत.